नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर केसांमध्ये कोंडा नको असेल, केस स्वच्छ आणि सुंदर हवे असतील व यावर एक नॅचरल चमक हवी असेल, तसेच केस गळत असतील, तुटत असतील तर यापासून देखील सहजतेने सुटका व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठीच हा उपाय मी आज घेऊन आले आहे. तर यासाठी एका लोखंडाच्या पात्रामध्ये अगदी पाव वाटी भरून खोबरेल तेल टाका आणि मंद आचेवर हे छान गरम करून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान गरम झाले की गॅसवरनं हे पात्र काढून घ्या आणि याप्रमाणे भीमसेनी कापूर जो मिळतो हा भीमसेनी कापूर, या कापूरची पावडर तयार करा आणि हे तेल गरम असतानाच ही पावडर यामध्ये टाकून द्या. जे आपण 2 कापूरच्या वड्या घेतल्या होत्या ना, त्या दोघांची पावडर करून मी इथे यामध्ये टाकली आहे. यासाठी देवाचा जो कापूर असतो त्या कापूरचा वापर करू नका. आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. आणि याप्रमाणे हे छान पूर्णपणे थंड झाले की एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेऊन यामध्ये टाकायचे आहे. संपूर्ण एका कॅप्सूलचे जेल जे आहे हे यामध्ये टाकून द्या आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. छान मिक्स करून रात्री झोपण्यापूर्वी केसांना छान मसाज करायचे आहे किंवा आपल्याला जर रात्री जमत नसेल ना तर आंघोळीआधी किमान 2 तास आधी ही मॉलिश करायची आहे. मसाज केल्यामुळे हे जे ऑइल आहे हे छान मुरते व केसांची वाढ देखील भरभरून होते व केसांच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या देखील सहजतेने निघून जाण्यास यामुळे मदत होते. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदाच होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.